शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत हरभरा पिकामध्ये. आपल्याला माहिती आहे की आपलं हरभरा पीक हे तिसऱ्या फवारणीवरती सध्या आलेलं आहे. आता तिसरी फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो ही वेळ आपण लक्षात घ्यायची की तिसऱ्या फवारणीवर आपला हरभरा कधी आलेला आहे, तर आपण लक्षात घेतली पाहिजे शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकाचा किंवा घाट्याचा ज्यावेळेस फटाक्यासारखा असा आवाज येतोय, म्हणजे हरभरा भरायला नेमकाच दाणा भरायला सुरुवात होते, त्यावेळेस आपली ही अवस्था असते तिसऱ्या फवारणीची. किंवा 90% ज्यावेळेस हरभरा भरायला सुरुवात होते किंवा 5 ते 10% आपल्याला फुलं दिसायला लागतात, यावेळेस आपण ही फवारणी घेण्याची, तिसरी फवारणी घेण्याची ही आपली वेळ असते. याच्यामध्ये कोणते घटक घ्यायचे शेतकरी मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. याच्यामध्ये एक आळीनाशक, स्वस्तातलं आपल्याला आळीनाशक घ्यायचं आहे, त्यासोबत एक बुरशीनाशक, साधं एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत एक घटक घ्यायचं. आपल्याला टॉनिक नाही घ्यायचं शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला घ्यायचं एक विद्राव्य खत किंवा जैविक खत आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि भयानक रिझल्ट आहे आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये आलेले दिसतील. आणि हीच फवारणी शेतकरी मित्रांनो, या फवारणीनंतर मोठा परिणाम हा आपल्या उत्पन्न वाढीवरती आपल्याला दिसून येईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये घटक तीन घटक घ्यायचे. मी तुम्हाला सांगितलं आळीनाशक, बुरशीनाशक आणि विद्राव्य खत. याच्यामध्ये आळीनाशक घेताना आपल्याला काय विचार करायचा आहे शेतकरी मित्रांनो, की आभाळाचं वातावरण आपल्याकडे असतं किंवा घाटी आळी आपल्या शेतामध्ये येऊ नये याच्यासाठी किंवा आलेली घाटी ही जाग्यावरती थांबण्यासाठी किंवा मरून जाण्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची. याच्यामध्ये आळीनाशक कोणतं घ्यायचे तर आपण बाहेर कंपनीचं फेम या ठिकाणी घेऊ शकता, किंवा हे जर आपल्याला घ्यायचं नसेल तर आपण त्याच्यामध्ये FMC कंपनीचं याच्यामध्ये आपण कोराजन हा घटक घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच आपल्याला आळीनाशक घेतल्यानंतर आपल्याला याच्यासोबत घ्यायचं आहे एक घटक म्हणजे बुरशीनाशक. आपण बुरशीनाशक कोणता घ्यायचा आहे याच्यामध्ये, तर आपण आदामा कंपनीचं कस्टोडिया याच्यामध्ये घेऊ शकता किंवा आपण सिजंटा कंपनीचं ॲमिस्टार टॉप हा सुद्धा हे सुद्धा आपण औषध त्यामध्ये घेऊ शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे दोन बुरशीनाशक आणि कीटकनाशक झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक विद्राव्य खत घ्यायचं मी तुम्हाला सांगितलं होतं. विद्राव्य खत तुम्ही 0-0-50 घेऊ शकता, म्हणजे पोटॅशची खूप मोठी आवश्यकता सध्याच्या अवस्थेमध्ये असते, गाठे भरण्यासाठी किंवा फळ भरण्यासाठी खूप मोठी आवश्यकता पोटॅशची असते. तेव्हा आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये घाटे भरण्यासाठी खूप मोठी आवश्यकता असणार आहे ती पोटॅशची. आता पोटॅश चांगल्या दर्जाचं आपल्याला घ्यायचं आहे, मग त्याच्यामध्ये 0-0-50 घेऊ शकता किंवा माझं वैयक्तिक मत असं असेल शेतकरी मित्रांनो की जैविक आपण खत त्याच्यामध्ये घेऊ शकतो. जैविक पोटॅश आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. जैविक पोटॅश कोणतंही शेतकरी मित्रांनो, तर आपण जैव ॲग्री सायन्सचं आपण जैव पोटॅश घेऊ शकता किंवा ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचं आपण प्रो पोटॅशसुद्धा त्याच्यामध्ये घेऊ शकता किंवा आपण बायोफॅक्टर कंपनीचं हायकेसुद्धा त्याच्यामध्ये घेऊ शकता. त्याचेसुद्धा खूप चांगले रिझल्ट आपल्याला कोणत्याही पिकामध्ये किंवा हरभरा पिकामध्ये घाटे भरण्यासाठी आपल्याला आलेले दिसतात. किंवा त्याच्यामध्ये आपण FMC कंपनीचं लिजंडसुद्धा त्याच्यामध्ये घेऊ शकतो. अप्रतिम ही फवारणी असणारे शेतकरी मित्रांनो, त्यामुळं आपल्याला एक आळीनाशक, एक बुरशीनाशक आणि आपल्याला एक विद्राव्य खत त्याच्यामध्ये घ्यायचं आहे पोटॅश. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.